परवा दिवशी म्हणजे 2-3 दिवसापूर्वी मान्य विखे पाटील साहेबांनी जी उपसमितीची बैठक घेतली त्याच्यामध्ये सातारा गॅझेटबद्दल ज्या सूचना त्यांनी सन्मान्य आयुक्त साहेबांना दिल्या त्याच्याबद्दल त्यांनी दिलेल्या सूचनांबद्दल फक्त चर्चा झाली, ह्याच्यावर दुसरं काही झालं नाही. अशी कुठलीही अधिकृत बैठक या ठिकाणी सातारा गॅझेट किंवा उपसमितीची वगैरे इथं झालेली नाही. पहिलं तर उपसमितीची बैठक घ्यायचे अधिकार हे अध्यक्षांकडे आहेत, चेअरमन म्हणजे आमचे जे विखे पाटील साहेब आहेत. त्यामुळं जे परवा दिवशी म्हणजे त्यांना 3-4 दिवसांमध्ये रिपोर्ट आयुक्तांनी पाठवावा म्हणून विखे पाटील साहेबांनी त्यांना सांगितलं होतं, तर त्या बाबतीमध्ये नेमकी इथं कार्यवाही काय झाली आहे पुणे विभागाच्या स्तरावर एवढी फक्त माहिती आम्ही अनऑफिशियली किंवा चर्चेतनं घेतली, एवढंच. ते कळलं ना तुम्हाला.